नमस्कार. offtherecord कार्यक्रमात मी hemantjoshi तुमचं मनापासून स्वागत करतो. एक खवय्या आणि लढवय्या नेत्याचा राजकीय अंत या मथळ्याखाली मी आज एक लेख लिहिलेला आहे आणि नेमकं त्यावरच मला बोलायचं आहे. या मथळ्यावरून तुम्हाला असं वाटत असेल की मला शरद पवारांवर लिहायचं आहे, पण नेमकं तसं नाही. अर्थात ज्या नेत्यावर मी तुम्हाला इथे सांगतोय किंवा लिहिलं आहे तो नेता देखील नाईलाजानं का होईना शरद पवारांचा चेला आहे, पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहे. कारण भारतीय जनता पक्षाची दरवाजे त्याला कायमस्वरूपी बंद झाले आहेत आणि भारतीय जनता पक्षाची लाडकी मेहुणी म्हणजे अजितदादांचा राष्ट्रवादी, त्या राष्ट्रवादीमध्ये कदाचित त्याला प्रवेश मिळाला असता, पण तेथेही भारतीय जनता पक्षाचे संबंध असल्यामुळे त्याला अजितदादांनी देखील आपल्या गटात सामील करून घेतलेलं नाही. अर्थात या नेत्यावर मी लिहावं, बोलावं, सांगावं, वारंवार काहीतरी वेगळं त्याच्याबद्दल सांगून मोकळं व्हावं असं त्याच्या जिल्ह्यातल्या इतर नेत्यांना, त्याच्या विरोधकांना वाटत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की अमुक एखाद्या पुरुषाची नसबंदी केल्यानंतर त्याच्याकडून जशी अपत्याची प्राप अपत्यप्राप्तीची अपेक्षा नसते, तद्वत या नेत्याचं या नेत्याचं महत्त्व संपलेलं आहे. त्या नेत्याला आता यापुढे फारशी काही ढवळाढवळ, राजकीय ढवळाढवळ करता येईल किंवा आपला प्रभाव पाडता येईल असं वातावरण नाही. त्यामुळे उगाचच त्या नेत्यावर बोलून लिहून तुम्ही त्यांचं महत्त्व वाढवावं असं आम्हाला फारसं वाटत नाही. हे ते त्या नेत्याचे विरोधक मला सांगत असतात. तरीही राज्यातलं राजकीय वातावरण नेमकं तुमच्या लक्षात यावं, जिल्ह्या जिल्ह्यातलं नेमकं काय चाललं आहे ते तुम्हाला सांगावं म्हणून मी त्या नेत्याविषयी इथे सांगतो आहे. आणि एखाद्या मुलीला तिच्या उतारवयामध्ये लग्न होत नाही म्हणून नाईलाजानं जसं मामाच्या मुलाशी लग्न करावं लागतं, तसाच नाईलाज कदाचित माझा होत असेल म्हणून मी या क्षणी तुम्हाला पुन्हा त्या नेत्यावर सांगतो आहे. तुमच्या ते लक्षात आलं असेल, मला एकनाथ खडसे यांच्याविषयी इथे काहीतरी वेगळं सांगायचं आहे, बोलायचं आहे. आणि जळगाव जिल्ह्यातली राजकीय अवस्था किंवा राजस्थिती, राजकीय स्थिती नेमकी कशी त्याबद्दल सांगायचं आहे.
अर्थात फार पूर्वी किंवा काही वर्षांपूर्वी विशेषतः एकनाथ खडसे हे मंत्री असताना किंवा त्याआधी देखील त्यांचा तीन जिल्ह्यांवर मोठा प्रभाव होता. त्यांचा स्वतःचा जळगाव जिल्हा आणि शेजारचे धुळे आणि बुलढाणा जिल्हा, या तीनही जिल्ह्यांमध्ये एकनाथ खडसे यांचा राजकीय हस्तक्षेप, त्यांचं सहकार्य मोलाचं आणि महत्त्वाचं मानलं जायचं. पण आता मात्र त्या पद्धतीचं वातावरण नाही. एकनाथ खडसे यांची जागा नेमकी गिरीश महाजन यांनी घेतली आहे. किंबहुना या तीनही जिल्ह्यामध्ये गिरीश महाजन हे खडसे यांच्यापेक्षा शतपटीनं अधिक प्रभावी ठरले आहेत. सुरुवातीला बाळासाहेब चौधरी, त्यानंतर सुरेशदादा जैन आणि त्यानंतर एकनाथ खडसे या तिघांनी ज्या पद्धतीनं कधी महाराष्ट्र तर कधी हे त्यांच्या आसपासचे तीन जिल्हे राजकीयदृष्ट्या ढवळून काढले, तर हे तिघेही ज्या पद्धतीनं प्रभावी ठरले त्या तिघांचा राजकीय अस्त बघता बघता झाला. त्यात मधुकरराव उर्फ बाळासाहेब चौधरी देवाघरी निघून गेले आणि या तिघांऐवजी या दिवसात गेल्या काही वर्षात अतिशय जिद्दीनं, कष्टानं या तीनही जिल्ह्यामध्ये आपला राजकीय प्रभाव वाढवला तो अर्थात मंत्री गिरीश महाजन यांनी. लेवा पाटील किंवा लेवा पाटेदार हा समाज जळगाव जिल्ह्यातला अत्यंत आगळावेगळा असा, म्हणजे ते ज्या क्षेत्रात जातात त्या क्षेत्रात ते टॉपला असतात. जे लेवा पाटेदार शेतकरी आहेत त्यांच्यासारखे यशस्वी पद्धतीनं शेती करणारे शेतकरी विरळा. त्यानंतर शिक्षणात ते एवढे पुढे गेले आहेत की शिक्षणाच्या आधारे त्यांनी जगभर जाळं पसरलं आहे, हातपाय पसरले आहेत. हेच लेवा पाटेदार तेवढेच व्यवसायात देखील पुढे आहेत, विविध व्यवसायात पारंगत आहे. थोडक्यात जळगाव जिल्ह्यातले हे लेवा पाटेदार मोठ्या प्रमाणात पुण्यात आहेत, धुळे जिल्ह्यात आहेत, बुलढाणा जिल्ह्यात आहेत, थेट अकोल्यापर्यंत पोहोचलेले आहेत.
किंवा ठाणे जिल्ह्यातले जिल्ह्यात कल्याण असेल, बदलापूर असेल किंवा डोंबिवली असेल, त्या भागात देखील हाच लेवा समाज मोठ्या प्रमाणावर आहे आणि ज्या ज्या क्षेत्रात ते उतरले आहेत त्या क्षेत्रात ते टॉपचे आहेत. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातले लेवा पाटीदार जे राजकारणात आहेत तेथे देखील ते पुढे गेले आहेत. किंबहुना याच लेवा पाटलांमधून मधुकरराव उर्फ बाळासाहेब चौधरी जवळपास पंचवीस सव्वीस वर्ष सत्तेत होते, मंत्री होते किंवा विधानसभेचे अध्यक्ष होते. जितू महाजन किंवा एकनाथ खडसे हे देखील मंत्री होते. पण लेवा समाज हा अतिशय चाणाक्ष आहे, हुशार आहे, प्रगल्भ आहे. जळगाव जिल्ह्यातल्या लेवा पाटेदार नेत्यांच्या बाजूनं ते उभे राहतात, उभे असतात, त्यांना निवडून पण आणतात. मात्र कायम ते आपल्याच जातीच्या नेत्यांच्या पाठीशी उभे राहतील, उभे असतील असं नाही. कारण ज्या लेवा समाजानं आपल्याच बाळासाहेबांना, बाळासाहेब चौधरींना डोक्यावर घेतलं होतं, त्याच बाळासाहेबांना त्यांनी लाथाडून सुरेश दादा जैन यांच्या पाठीशी हे लेवा पाटील जवळपास तीस वर्ष भरभक्कमपणे उभे होते, पाठीशी उभे होते. जळगाव जिल्ह्यात मराठा आणि लेवा ज्यांच्या पाठीशी तो यशस्वी नेता, हे गणित ठरलेलं आहे. त्यामुळे सुरेशदादांच्या पाठीशी असलेले हेच लेवा पाटीदार पुढे एकनाथ खडसे यांच्या पाठीशी उभे राहिले. कारण एकनाथ पाट एकनाथ खडसे तर त्यांचे स्वतःचे हक्काचे, त्यांच्या लेवा समाजाचे नेते होते. मात्र जेव्हा वागण्यात, खाण्यात, बोलण्यात किंवा विचित्र पद्धतीनं राजकारण करण्यात खडसे जसजसे बदनाम व्हायला लागले, याच लेवा पाटीदारांनी त्यांचा पाठिंबा काढून घेतला आणि चक्क गुजर समाजाच्या गिरीश महाजन यांना पाठिंबा दिला. आज या जळगाव जिल्ह्यातले मराठा आणि लेवा हे मोठ्या ताकदीनिशी गिरीश महाजन यांच्या पाठीशी आहे. अर्थात टाळी एका हातानं वाजत नसते. गिरीश महाजन देखील त्यांच्या सुखदुःखात, अडीअडचणीत, विविध प्रसंगात त्यांच्या पाठीशी उभे असतात. त्यामुळे या दिवसात गिरीश महाजन आणि लेवा पाटीदार किंवा अख्खा जळगाव जिल्हा हे एक प्रेमाचं वेगळं नातं निर्माण झालेलं आहे.
अर्थात गिरीश महाजन यांना जर या पद्धतीनं आपलं महत्त्व जळ किंवा राजकीय पकड जळगाव जिल्ह्यावर कायम ठेवायची असेल तर गिरीश महाजनांना देखील मराठा आणि लेवा समाजात आपली पत जाणार नाही, आपलं नाव कमी होणार नाही याची मोठी काळजी घ्यावी लागेल. कारण ज्या लेवा समाजानं एकेकाळी अत्यंत गाजलेल्या आणि नावाजलेल्या चौधरी घराण्याला लाथ मारली, तेथे ते कोणत्याही क्षणी गिरीश महाजनांचा देखील एकनाथ खडसे किंवा जितू महाजन करू शकतात. महाजन यांनी देखील सावध असण्याची गरज आहे. रोहिणी खडसे, त्यानंतर रक्षा खडसे, पुष्पाताई खडसे, एकनाथ खडसे, अख्खं खडसे कुटुंब या दिवसात राजकीय व्हेंटिलेटरवर आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की एखाद्याचं व्हेंटिलेटर काढून घेण्याचा अवकाश जसा त्या व्हेंटिलेटर काढलेल्याचा अंत होतो, नेमका त्याच पद्धतीनं अगदी कुठल्याही क्षणी ते व्हेंटिलेटर काढून घेतल्यानंतर खडसे घराण्याचा राजकीय अंत आणि अस्त नक्की होणार आहे. किंबहुना त्याची पूर्ण जाणीव एकनाथ खडसे यांना झालेली आहे. एवढंच काय, तर रक्षा खडसे यांना भारतीय जनता पक्ष येणाऱ्या लोकसभेत उमेदवारी बहाल करेल दूरदूरपर्यंत वाटत नाही. मित्रांनो, सुरेशदादा जैन हे जरी तुरुंगात होते तरी ते एकमेव असे की ते तुरुंगाबाहेर आल्यानंतर किंवा तुरुंगात असतानासुद्धा त्यांच्याविषयी जळगाव जिल्ह्यात सहानुभूती होती, प्रेम होतं, आदर होता. सुरेशदादा तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्यांच्याकडे जेलमध्ये जाऊन आलेला कैदी किंवा आरोपी या पद्धतीनं कोणीही बघितलं नाही. जो तो प्रत्येकजण सुरेशदादांनी ज्या पद्धतीनं तिथे काम केलेलं आहे त्यामुळे जळगाव जिल्ह्यातला प्रसंगी त्यांचा विरोधक देखील अगदी ते तुरुंगातून सुटून आल्यानंतर देखील त्यांच्याकडे आदरानं बघायचा, वडिलांच्या जागी बघायचा. दादा तुरुंगातून बाहेर सुटून आल्यानंतर जर पुन्हा राजकीय वर्तुळात जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात व्यस्त झाले असते तर ते नक्की त्यांनी त्यांचा प्रभाव पाडला असता आणि ते पुढे आले असते, किंवा त्यांनी त्यांच्या विरोधकांना पुन्हा एकदा आव्हान दिलं असतं. जर सुरेशदादा आणि गिरीश महाजन एकत्र आले किंवा एकत्र आले असते तर आसपासच्या पंचक्रोशीत सुरेश दादा आणि गिरीश महाजन अर्थातच महायुती यांना कोणीही आव्हान देऊ शकलं नसतं. अर्थात गिरीश महाजन देखील एकटे पुरेसे आहेत, कारण एकनाथ खडसे आणि शरद पवार यांचा त्या जिल्ह्यावरचा राजकीय प्रभाव पूर्णतः ओसरला आहे. ज्या पद्धतीनं सतत पंचवीस वर्ष एकनाथ खडसे यांना अख्ख्या जळगाव जिल्ह्यानं किंवा आसपासच्या बुलढाणा किंवा धुळे जिल्ह्यानं किंवा अख्ख्या राज्यानं एक नेता म्हणून डोक्यावर घेतलं होतं, मान सन्मान दिला होता, मोठेपण दिलं होतं, त्याच पद्धतीनं याच जळगाव जिल्ह्यात शरद पवारांचं देशाचा एक मोठा नेता म्हणून आदराचं मानाचं स्थान होतं. जळगाव जिल्ह्यातले मतदार किंवा नेते मोठ्या संख्येनं शरद पवारांच्या पाठीशी उभे होते, उभे राहायचे. मात्र आता ती स्थिती राहिलेली नाही. किंबहुना शरद पवारांपेक्षा त्या जिल्ह्यात पवारांच्या घरातल्या अजितदादांचं महत्त्व आहे. दादांचे पाठीराखे अनिल पाटील हे तर या महायुतीच्या मंत्रिमंडळात देखील आहेत. मित्रांनो, राजकीय वातावरण हे नेहमी बदलतं असतं आणि ते जसं इतरत्र बदलत राहतं त्याच पद्धतीनं ते जळगाव जिल्ह्यात देखील ढवळून निघालेलं आहे. आणि दुर्दैवानं आता एकनाथ खडसे यांचा राजकीय अस्त झाला आहे. बघूया पुढे नेमकं काय घडतं ते. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.